नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. shriswamisamarth. आजच्या भागामध्ये आपण सगळ्यात महत्त्वाची प्रभावशाली सेवा बघतो आहे, ती म्हणजे की संकष्ट चतुर्थी जी येणार आहे आता, म्हणजे कृष्ण पक्षातील संकष्ट चतुर्थीला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि या चतुर्थीपासून आपल्याला एक विशेष सेवा करायची आहे, तर त्याबद्दलच आज आपण माहिती घेणार आहोत. संकष्ट चतुर्थीला व्रत करण्याचा, पूजा करण्याचा शुभ वेळ काय आहे, राहू काळ काय आहे किंवा कुठल्या वेळी आपल्याला पूजा करायची आहे, असं सगळं तुम्ही कॅलेंडरवर बघू शकता. त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार नाही आहे. त्याचप्रमाणे आपल्याला पूजा कशी मांडायची आहे, हे व्रत कसं करायचं आहे, तर त्याबद्दलसुद्धा मी या आधीचा व्हिडिओ केलेला आहे, तर त्याप्रमाणे तुम्ही पूजा मांडू शकता. बघा, विनायकी चतुर्थीला मी तुम्हाला दाखवलं होतं की पूजा कशी मांडायची आहे, त्याप्रमाणे तुम्ही पूजा मांडू शकता गणपतीची. आता सेवा काय करायची आहे आपल्याला बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की गणपती ही विद्येची देवता आहे आणि सगळ्या देवांमध्ये, सगळ्या पूजेंमध्ये सगळ्यात पहिले आपण गणपतींचं स्मरण करतो, गणपतीचीच पूजा आराधना करत असतो. बघा, असा कुठलाच व्यक्ती नाही आहे की ज्याच्या आयुष्यात संकट नाही आहे, दुःख नाही आहे. फक्त एवढंच की आपण स्वामी मार्गामध्ये असल्यामुळे त्याची तीव्रता कमी भासते आणि संकट दुःख पेलण्याची ताकद आपल्यामध्ये येते आणि त्याच्यावर मात करण्याची शक्तीसुद्धा आपल्यामध्ये येते. पण आपण सेवा मात्र सोडायची नाही आहे. तर अशा प्रकारे कुठलंही संकट असो, आयुष्यातलं कुठलंही संकट असो, आता बघा संकट खूप असतात, त्यापैकी प्रमुख कुठले असतात की मुलांचं अभ्यासामध्ये मन लागत नाही, त्यांची एकाग्रता वाढत नाही आहे, त्याचप्रमाणे मुलामुलींचं लग्न जमत नाही आहे, संतती प्राप्ती होत नाही आहे, किंवा कर्ज खूप झालं आहे, पैशाविषयी अडचणी किंवा आरोग्याविषयीच्या अडचणी की वारंवार आजारी पडणं किंवा खूप मोठा आजार असणं, उद्भवणं, कॅन्सरसारखे मोठे मोठे आजार असणं, या सगळ्या कुठलाही उपाय असो, पैशांविषयी, आरोग्याविषयी, शिक्षणाविषयी, लग्नाविषयी, सगळ्यांविषयी, संतती प्राप्तीविषयी, तर या सर्वांवर एकच प्रभावशाली उपाय म्हणजे तुम्ही या संकष्टी चतुर्थीपासून तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचं अनुष्ठान करायचं आहे, संकल्प सोडायचा आहे. आता बघा की काय करायचं आहे, तुम्हाला 108 वेळा म्हणजे एक माळ ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. तुमची कोणतीही मोठी इच्छा असेल, कुठलंही मोठं संकट असेल, त्यामध्ये यशस्वी होण्यासाठी तुम्ही इच्छा व्यक्त करून तो संकल्प सोडायचा आहे. संकल्प कसं सोडतात हे मी तुम्हाला सांगितलं आहे, तुम्ही बघू शकता. संकल्प सोडून आपल्याला रोज उद्याचा पहिला दिवस असं उद्यापासून 21 दिवस आपल्याला रोज एक माळ ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे, म्हणजे एक माळ. आणि त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष 21 वेळा आपल्याला म्हणायचं आहे. आता गणपती अथर्वशीर्ष म्हणताना तुम्हाला 20 वेळा फक्त फलश्रुतीपर्यंतचाच भाग म्हणायचा आहे आणि फक्त 21व्या वेळीच तुम्हाला फलश्रुती वाचायची आहे. तर याला फारच 10च मिनिटं लागतात. ज्याचं पाठ असेल ना त्याला 5 मिनिटात सुद्धा होतं. असं गणपती अथर्वशीर्ष आपल्याला म्हणायचं आहे 21 वेळा रोज आणि 21 दिवस असं आपल्याला म्हणायचं आहे. सगळ्यात पहिले ओम गण गणपतये नमः ची एक माळ, या मंत्राची एक माळ आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष चालू करायचं आहे. आता बघा की हे गणपती अथर्वशीर्ष म्हणताना तुम्ही गणपतीचा अभिषेक सुद्धा रोज करू शकता, हे काही कंपल्सरी नाही आहे. पण जर तुम्ही अभिषेक करून जर गणपती अथर्वशीर्ष म्हटलं तर खूप त्यांना खूप प्रिय आहे. गणपतीचा अभिषेक आपल्या हातून घडेल. आणि तुम्ही विचार करा, रोज 21 वेळा जर तुम्ही गणपती अथर्वशीर्ष म्हणत असाल आणि 21 दिवस तुम्ही ते करणार असाल, ही सेवा, हे अनुष्ठान तुम्ही करणार असाल तर किती मोठी, किती उच्च कोटीची सेवा तुमच्या हातून घडेल, तुम्हीच विचार करा. तुम्हाला या पहिलेही मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की गणपती अथर्वशीर्षाचे किती सुंदर फायदे आहेत, किती जास्त प्रभावी हे गणपती अथर्वशीर्ष आहेत. तुम्ही तो व्हिडिओसुद्धा बघू शकता आणि अभिषेक कसा करायचा हा व्हिडिओसुद्धा बघू शकता. सगळ्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच आहे. फक्त महत्त्वाची ही सेवा उद्यापासून अनुष्ठान करायचं असेल तर तुम्ही व्यवस्थित कलश स्थापित करून, गणपतींचा फोटो असेल, मूर्ती असेल ती स्थापित करून अनुष्ठान मांडू शकता. तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ऑलरेडी जर कलश स्थापित केलेला असेल तर आपोआपच अनुष्ठान घडते. फक्त संकल्प सोडून आपली इच्छा व्यक्त करून आपल्याला 21 दिवस ही सेवा आवर्जून करायची आहे. प्रत्येकाने सेवा करा. तुमच्या कुठल्याही अडचणी असतील, मी ज्या तुम्हाला अडचणी सांगितल्या आहे त्यापैकी किंवा कुठलीही कठीणातली कठीण अडचण असेल, प्रश्न सुटतच नसतील तर ही सेवा नक्की करा. तुमचे प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला माझ्या अनुभवावरून सांगू शकते. ही सेवा आपल्याला उद्यापासून करायची आहे. आता दुसरी गोष्ट अशी की उद्या आपल्याला जर शक्य झालं तुम्हाला, हे एक केळीचं पान असतं, गणपतींची पूजा केल्यानंतर, सेवा केल्यानंतर एक केळीचं पान जर तुम्हाला मिळालं तर त्या केळीच्या पानावर मध्यभागी असं तांदळाची एक चौकोन काढायचा आहे. आपण मंडल कसं करतो त्याप्रमाणे, आपण पाण्याचा मंडल कसा करतो नैवेद्य दाखवताना त्याप्रमाणे एक तांदूळाचा एक चौकोन आपल्याला करायचा आहे त्या केळीच्या पानावर आणि तिथे शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे आपल्याला. हा एक उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही उद्याच्या दिवशी केला तर अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. गणेशजींची आपल्यावर सदैव कृपादृष्टी राहते. सर्व संकटांमधून आपल्याला मार्ग सापडतो, आपली सेवा लवकर रुजू होते. तर हा एक उपाय आहे संकष्टी चतुर्थीच्या तिथीवर, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी. तर हे तुम्हाला जर करणं शक्य झालं तर नक्की करा, आवर्जून करा, खूप प्रभावशाली हा उपाय आहे. त्याचप्रमाणे आणखी काही गोष्टी लक्षात ठेवा की गणपतीला तुळशीपत्र अजिबात वर्ज्य आहे. गणपती पूजेमध्ये तुळशीपत्राला काहीही स्थान नाही. तुम्ही दुर्वांनी गणपतीला नैवेद्य दाखवू शकता. मोदकाचा असेल किंवा कोणताही महानैवेद्य असेल तर तुम्ही दुर्वांनी तो नैवेद्य, फुलांनी तो नैवेद्य दाखवू शकता, पण तुळशीपत्र तुम्ही वापरायचं नाही. तुमच्या पूजेचं कुठलंही फळ तुम्हाला मिळणार नाही. तुळशीपत्र हे वर्ज्य आहे गणपती पूजेमध्ये. त्याचप्रमाणे संकष्टी चतुर्थीला तुमचा उपवास ज्यांचा उपवास असतो त्यांनी सेंद्रिय मीठ तुम्ही खाऊ शकता, पण काळं मीठ पण अजिबात वर्ज्य आहे, काळं मीठ चालत नाही, काळं मीठसुद्धा चालत नाही, ते सुद्धा तुम्ही खायचं नाही. त्याचप्रमाणे फणस हे जे फळ आहे ते सुद्धा संकष्टी चतुर्थीला वर्ज्य आहे. तुम्ही भगरीचा भात म्हणजे ज्याला आपण वरई म्हणतो ते सुद्धा या दिवशी चालत नाही. बाकी कुठलीही अट नाही, फक्त मनोभावे फक्त भगवंत गणेश shriswamisamarth महाराज फक्त भक्तीचे भुकेले आहेत. मनापासून श्रद्धा ठेवून सेवा करा आणि जी मी तुम्हाला सेवा सांगितली ती आवर्जून करायला विसरू नका. खूप मोठ्यात मोठे प्रश्न तुमचे सुटतील, कुठल्याही बाबतीत मग तो प्रश्न असो ते तुमचे नक्की सुटतील. फक्त संकल्प सोडून मनापासून संकल्पित सेवा करा, नक्की तुमची कार्यसिद्धी होईल, तुमचे प्रश्न सुटतील. तर एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. shriswamisamarth.